शिवसेना पक्षप्रमुख uddhav thakeray यांच्या वाढदिवसानिमित्त अमर पाटील मित्र परिवाराच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दोनशे चोवीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री uddhav thakeray यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाप्रमुख अमर पाटील मित्र परिवारानं आयोजित केलेल्या शिबिरामध्ये दोनशे चोवीस जणांनी रक्तदान केलं. प्रारंभी या शिबिराचं उद्घाटन माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे आणि लोकसभा क्षेत्रप्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख अमर पाटील, महिला आघाडी प्रमुख प्रिया बसवंती, उपजिल्हा प्रमुख धर्मराज बगले आणि संतोष पाटील, रविकांत कांबळे, विधानसभा संपर्क प्रमुख भीमाशंकर मेत्रे, शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर, युवासेना जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले, विधानसभा संघटक राजू बिराजदार, राहुल गंधुरे, तालुका प्रमुख योगीराज पाटील, उपशहर प्रमुख प्रशांत पाटील, अमोल पाटील, रोहित तडवळकर, परमेश्वर देवकते, निंगराज हुळले, लायकली पिरजादे, विकास डोलारे, अजय खांडेकर, पंचप्पा कोमटे, सुरेश शेंडगे, बनसिद्ध काटकर, महेश गिराम आदींची उपस्थिती होती. यावेळी माजी मंत्री खंदारे आणि जिल्हाप्रमुख बर्डे म्हणाले की धकाधकीच्या आणि वेगवान जीवनशैलीमुळे मनुष्याचं स्वास्थ्य ढासळत चाललंय. तसंच वाढते अपघात आणि विविध आजारांमुळे रुग्णालयात रक्ताचा मोठा तुटवडा भासत आहे. रक्ताची गरज पूर्ण करणं आजच्या युवकांचं कर्तव्य आहे, तेव्हा गावोगावी असं शिबिर अधिकपणे आयोजित करणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. अमर पाटील मित्र परिवाराकडून दरवर्षी uddhav thakeray यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम हाती घेतले जातात. यावर्षी मतदार नोंदणी आणि दुरुस्ती, आरोग्य आणि रक्तदान शिबिर, वह्या आणि फळं वाटप, वृक्षारोपण आदी उपक्रम घेण्यात आले. या शिबिरात युवकांचा मोठा सहभाग होता.